बॅगा तपासणीवरून कांगावा काम प्रवाशांच्या बॅगा तपासात मग नेत्यांच्या बॅगा का तपासू नये मतदारांचा सवाल निवडणूक आल्यावर मतदारांना विविध प्रलोभनं दाखवणं त्यांना पैशांचं वाटप करणं असे विविध प्रकार घडतात त्यामुळं निवडणूक आयोगानं मधाचं बोट टाळा अशी जाहिरात करूनच मतदारांमध्ये जागृती केली आहे तरीही रस्तो रस्ती पोलिसांच्या तपासणीत पैशांची वाहतूक करणाऱ्या गाड्या सापडत आहेत काही गाड्या बेवार सापडत आहेत अशा वेळी लोकशाहीचा उत्सव असलेल्या निवडणुका खुल्या वातावरणात व्हाव्यात म्हणून नेत्यांच्या बॅगा तपासल्यानं त्यांनी कांगावा करणं हे लोकशाहीला बाधक असल्याचं मत अनेक मतदार व्यक्त करत आहे रेल्वे स्थानकामध्ये एसटी स्टँडमध्ये प्रवाशांच्या बॅगा तपासण्यात येतात अनेकदा एखादी गाडीही चुकते मग नेत्यांनीच कांगावा का करावा असं मत अनेकांनी व्यक्त केलंय प्रचाराचा धडाका सुरू असून जिल्ह्यात शहरात जाण्यासाठी रस्ते मार्गे जाण्यापेक्षा नेते मंडळी हवाई उड्डाणांना प्राधान्य देत आहेत विविध हेलीपॅडवरही नेत्यांच्या बॅगा तपासल्या जात आहेत दोन दिवसांपूर्वी उद्धव ठाकरे बॅग तपासल्यानंतर त्यांनी टीका केली आता देवेंद्र फडणवीस अजित पवारांचीही बॅग तपासली मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बॅगांची तपासणी केली लोकशाही उत्सव निष्पक्षपणे पार पडण्यासाठी अशा तपासण्या हव्यात अशी मागणी मतदार राजा करत आहे नमस्कार कोल्हापूर पुणे अंतर्गत पाच जिल्ह्यांमध्ये मॉडेल कोड ऑफ कंडक्टची अंमलबजावणी अत्यंत काटेकोरपणे चालू आहे विधानसभा निवडणुका दिनांक वीस रोजी मतदान आहे यासाठी जय्य तयारी या पाच जिल्ह्यातल्या पोलीस दलांनी केलेली आहे त्यांच्या मदतीला केंद्रीय सशस्त्र पोलिस दलांच्या तुकड्या तैनात करण्यात आलेल्या आहेत या दरम्यान दररोज जे काही जप्ती करण्यात येते त्यामध्ये अवैध स्वरूपाने येणारी दारू ड्रग्स रोख रक्कम काही फ्री बीज यांचा आपण जप्तीचा आढावा घेतलेला आहे आणि एकूण साधारणतः वीस कोटी रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे यामध्ये साधारण पावणे सात कोटी रुपयाची रोख रक्कम आहे नऊ किलो सोने साठ किलो चांदी आहे साधारण तेवीस लाख रुपयाचा गांजा आहे आणि तीन कोटी रुपयाचे दारू आणि इतर रसायन आहे यासाठी आपण संबंधित एक्साईज विभाग आरटीओ यांची सुद्धा मदत घेतलेली आहे या तीन जिल्ह्यांमध्ये सांगली सोलापूर ग्रामीण आणि कोल्हापूर विशेष आपण बॉर्डर चेकपोस्ट लावलेले आहेत कारण कर्नाटकाची बॉर्डर या तीन जिल्ह्यांना लागून आहे एकूण छत्तीस चेकपोस्ट या तीन जिल्ह्यांच्या सीमेवर लागलेल्या आहेत आईजी बेळगावी एसपी कलबुर्गी बेलगावी, एस बेलगावी आणि नंतर विजयपुरा या तिन्ही एसपींची आणि त्यांच्या दलांची मदत घेऊन या छत्तीस नाक्यांवर अहोरात्र पोलिस बळ आणि इतर खात्यांचे पथक तैनात केलेले आहेत त्याच्यातले काही चेक नाके हे जॉईंट इंटिग्रेटेड मॅनेजमेंट पोस्ट आहेत ज्याच्यामध्ये आरटीओ एक्साईज जीएसटी आणि संबंधित निवडणूक निर्णय अधिकारी यांचे पथक तैनात आहे तिथून सीसीटीव्ही आणि व्हिडीओ सर्वेलन्स याद्वारे वाहनांचं चेकिंग केलं जातं तिथे आपण विशेष प्रशिक्षित नार्कॉटिक्स डॉगस्कॉटचाही वापर करून ड्रग्स शोधण्याचा प्रयत्न करत आहोत या काळात आपण प्रिव्हेंटिव्ह ऍक्शनवर भर दिलेला आहे आणि गुणवत्तापूर्ण प्रिव्हेंटिव्ह कारवाई करून घेण्यात आलेली आहे साधारणत हद्दपार महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी अधिनियम आणि एमपीडीए या गुण या तरतुदींचा वापर करून प्रतिबंधक कारवाई केलेली आहे आणि याची आकडेवारी हजारोंमध्ये आहे पण ही गुणवत्तापूर्ण आहे आणि त्याच्यामुळे गुन्हेगारांवर आणि उपद्रवी इसमांवर चेक आहे अशी मला आशा आहे त्यानंतर सोशल मीडियावर विजिलन्स ठेवण्यात आलेला आहे सर्वेलन्स आहे पाचही जिल्ह्यांमध्ये निवडणूक निर्णय अधिकारी आणि एस पी यांच्या अंतर्गत चोवीस तास चालणारं सोशल मॉनिटरिंग सेल आहे सायबर सेल आणि पोलीस स्टेशन सायबर पोलीस स्टेशन यांच्या मार्फत हे विजिलन्स ठेवलं जातं आणि ज्या कंटेंटद्वारे बदनामीकारक मजकूर प्रसारित होतो किंवा कोणाच्या काही अवमानना केली जाते हे कंटेंट ब्लॉक केल्या जातात आणि आवश्यक ठिकाणी गुन्हे दाखल करण्यात येतात साधारणतः आतापर्यंत आपण या जप्तीमध्ये तेवीस अग्निशस्त्र आणि सुद्धा जप्त केलेली आहेत गोव्याहून येणारी दारू सुद्धा काही ठिकाणी आपण पकडलेली आहे आतापर्यंत पाचही जिल्ह्यांमध्ये दहा कॉंग्निजेबल आणि पंधरा नॉन कॉंग्युजेबल गुन्हे दाखल केलेले आहेत आणि यांच्यामध्ये आपण तपास करून आरोपींचा शोध घेण्यात येत आहे आणि प्रतिबंधक कारवाई केलेली आहे आपल्या मदतीला बाहेरून येणारे जे काही सशस्त्र बले आहेत आणि होमगार्ड्स आहेत त्यांचे पूर्ण व्यवस्था आपण केलेली आहे आणि त्यांना आणि आमच्या कर्मचाऱ्यांना निवडणूक विषयक कायद्यांचं प्रशिक्षण दिलेलं आहे याशिवाय आमच्या कर्मचाऱ्यांसाठी पोस्टल बॅलेटची योजना राबवलेली आहे आणि आमच्या कर्मचाऱ्यांना अधिकाऱ्यांना निवडणूक मतदान करता येईल अशी व्यवस्था जिल्हा निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या मदतीने आपण केलेली आहे एकंदरीत येणारी निवडणूक अतिशय शांततामय वातावरणात पार पडेल अशी आम्हाला खात्री आहे नागरिकांनी निष्पक्षपणे आणि निर्भीडपणे या वातावरणामध्ये सुरक्षितरित्या मतदान करावे आणि शंभर टक्के मतदानाचा अधिकार बजावावा अशी माझी विनंती आहे यासोबतच कोणाला काही उपद्रव जाणवल्यास कोणाची काही भीती किंवा दडपण जाणवल्यास डायल टू किंवा स्थानिक आमचे पोलीस अधिकारी पोलीस अधीक्षक यांना त्वरित संपर्क साधावा ही सुद्धा माझी विनंती आहे परिक्षेत्रांतर्गत पाच जिल्ह्यांमध्ये मॉडेल कोड ऑफ कंडक्टची अंमलबजावणी अत्यंत काटेकोरपणे चालू आहे विधानसभा निवडणुका दिनांक वीस रोजी मतदान आहे यासाठी जय्यत या पाच जिल्ह्यातल्या पोलीस दलांनी केलेली आहे त्यांच्यामध्ये ती केंद्र केंद्रीय सशस्त्र पोलिस दलांच्या तुकड्या तैनात करण्यात आलेल्या आहेत या दरम्यान दररोज जे काही जप्ती करण्यात येते त्यामध्ये अवैध स्वरूपाने येणारी दारू ड्रग्स रोख रक्कम काही फ्री बीज यांचा आपण जप्तीचा आढावा घेतलेला आहे आणि एकूण साधारणतः वीस कोटी रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे यामध्ये साधारण पावणे सात कोटी रुपयाची रोख रक्कम आहे नऊ किलो सोने साठ किलो चांदी आहे साधारण तेवीस लाख रुपयाचा गांजा आहे आणि तीन कोटी रुपयाचे दागे आणि इतर रसायन आहे यासाठी आपण संबंधित एक्साईज विभाग आर टी ओ सुद्धा मदत घेतलेली आहे या तीन जिल्ह्यांमध्ये सांगली सोलापूर ग्रामीण आणि कोल्हापूर विशेष आपण बॉर्डर चेकपोस्ट लावलेले आहेत कारण कर्नाटकाची कर बॉर्डर या तीन जिल्ह्यांना लागून आहे एकूण छत्तीस चेकपोस्ट या तीन जिल्ह्यांच्या सीमेवर लागलेल्या आहेत आय जी बेळगावी एस पी कलबुर्गी बेलगावी आणि नंतर विजयपुरा या तिन्ही एसपीची आणि त्यांच्या दलाची मदत घेऊन या छत्तीस नाक्यांवर अवरात्र पोलीस बळ आणि इतर खात्यांचे पथक तैनात केलेले आहे त्याच्यातले काही चेक नाके हे जॉईंट इंटिग्रेटेड मॅनेजमेंट पोस्ट आहेत त्याच्यामध्ये आठ टीव एक्साईज जी एस टी आणि संबंधित निवडणूक निर्णय अधिकारी यांचे पथक तैनात आहे तिथून सीसीटीव्ही आणि व्हिडिओ सर्व्हलन्स याद्वारे वाहनांचं चेकिंग